विदर्भात चांगला पाऊस होणार आहे, म्हणजे आज रात्रीला पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, अचलपूर, त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्रीच्याला म्हणजे ह्या 3 दिवसामध्ये चांगला तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. 11 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडक ऊन पडणार आहे, पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर 11 ते 15मध्ये कडक ऊन राहणार नाही. कारण की तुम्हाला एक सांगतो, 11 ते 15च्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांगू जिल्ह्यावाई घेऊ, नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, अकोला, अकोट, बुलढाणा, तसेच जळगाव, जामोद, तसेच त्याच्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग, ह्या पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार. म्हणजे तिकडल्या भागात ते पट्ट्यामध्ये 11 ते 15 देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, जसे वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं, ज्या दिवशी तुम्हाला 1-2 दिवस सूर्यदर्शन भेटेल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामे करून घ्या. पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर, अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं, जवळपास 1.5 ते 2 महिने झाले सारखा पाऊस चालू आहे, तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे, कारण की 11 ते 15 दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की तिकडे इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, सगळे शेतातून पाणी वाहिलंय आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सर्व ह्या देखील चालूच राहते, म्हणजे असं एकदम काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे 11 ते 15च्या दरम्यान, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर तुम्ही काय करायचं, ह्या 5-6 दिवसामध्ये 11 ते 15 16पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या. खत घालायचं कापसाला तर खत घालून घ्या, कापसाला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि चांगली एक पांढऱ्या माशीची फवारणी करून घ्या. सोयाबीनला देखील काय करा, एक बुरशीनाशक. आणि काय होतं की सोयाबीन आल्याच्या नंतर हे दाटल्याच्या नंतर सोयाबीनवर पांढरी माशी येते आणि पांढरी माशी आल्याच्या नंतर त्या पांढऱ्या माशीचं अन्न असतं हे हरितद्रव्य, मग ही रस याचा ओढून घेते आणि नेमका सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाईम आणि हे पानातला रस पांढऱ्या माशीनं ओढून घेतल्याच्या नंतर काय होतं की ते येल्लो मोजाक येतं. म्हणून एक चांगलं पांढरी माशी कवर होणार एक औषध मारा, एक कीटकनाशक मारा आणि एक बुरशीनाशक मारा. असं केल्यानं तुमच्या सोयाबीनला चांगला उतार येईल. आणि हे आहे माझा प्लॉट, 13 जूनचा प्लॉट आहे, जवळपास 17 एकरचा प्लॉट आहे. म्हणून हे एक तुम्हाला एक या ठिकाणी 13 जूनच्या प्लॉटमधून हे शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज देणार आहे, देत आहे. आणि परत एक सांगतो, यापुढं देखील माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत राहील आणि भविष्यामध्ये त्यांचं या निसर्गाच्या लहरीपासून नुकसान होऊ देणार नाही. आणि परत एक सांगतो शेतकऱ्यांना, सप्टेंबर ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन काढायचे येईल त्यावेळेस देखील अंदाज दिला जाईल आणि तुमचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील सांगतो. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.